नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींना ladki bahin yojana चा तर लाभ भेटत आहे, तसेच राज्यामध्ये आणि केंद्र शासनामार्फत महिलांसाठी एक योजना आणलेली आहे जिचं नाव आहे free solar chulha yojana. यामार्फत प्रत्येक लाडक्या बहिणीला आता जे आर्थिकदृष्ट्या जी परिस्थिती खराब झालेली आहे, म्हणजे आपण बघू शकतो की महागाई आता खूप प्रमाणात वाढलेली आहे आणि सिलेंडरचे रेटसुद्धा वाढलेले आहेत, त्यासाठी अंत्योदय योजनासुद्धा राबवण्यात आली आहे. परंतु अजून एक योजना राबवण्यात आलेली आहे ज्यामार्फत तुम्हाला एक रुपयासुद्धा आता खर्च करावा लागणार नाही, म्हणजेच सोलर चुल्हा आता तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही उन्हाच्या मदतीने म्हणजे सूर्यप्रकाशाच्या मदतीने तुम्ही जो सोलर चुल्हा आहे तो चालवू शकता. यामध्ये तुम्हाला तीन प्रकारचे सोलर चुले हे भेटतात, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर केंद्र सरकार तसेच राज्य सरकारमार्फत देशातील महिलांसाठी विविध प्रकारचे उपक्रम तसेच विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्यातच एक नवीन योजना म्हणजे मोफत सूर्यचुला योजना केंद्र सरकारद्वारे राबवली जात आहे. सध्याच्या परिस्थितीत महागाई खूप वाढली आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना आपले घर चालवणे अवघड झाले आहे. त्यातच वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य कुटुंबियातील महिलांना गॅस सिलेंडर भरणे अवघड झाले आहे. त्यासाठी घरी कुटुंबातील महिलांसाठी केंद्र सरकारद्वारे मोफत सूर्यचूल राबवली जात आहे. मोफत सूर्यचूल योजनेद्वारे महिलांना आता गॅस सिलेंडरऐवजी सूर्यप्रकाशावर चालणारे चुलं देण्यात येणार आहे. या चुलीची किंमत बाजारामध्ये वीस हजार ते पंचवीस हजारच्या दरम्यान आहे, परंतु या योजनेद्वारे सूर्यचूल भारत देशात मोफत देण्यात येणार आहे. मोफत सूर्यचूल योजना ही गरीब महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. मोफत सूर्यचूल योजनेची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर यामध्ये अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे? मोफत सूर्यचूल योजना देशातील गरीब कुटुंबातील महिलांसाठी उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेचा फायदा घेण्यासाठी महिलांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. या योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज करून महत्त्वाचे कागदपत्र स्कॅन करून आपल्याला अपलोड करावे लागणार आहे. यामध्ये जी वेबसाईट आहे ती इंडियन ऑइलची आहे, म्हणजेच इंडियन ऑइलची जी वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला जे जायचं आहे त्यामध्ये तुम्हाला तो ऑनलाईन फॉर्म भरावा लागणार आहे. यासाठी काही डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला लागणार आहे, ती तिथे अपलोड करून तुम्ही याची जी प्री बुकिंग आहे ती देखील करू शकता. याची सविस्तर माहितीसुद्धा खाली दिलेली आहे. तर योजनेचे नाव आपल्याला माहितीच आहे, मोफत सूर्यचूल योजना दोन हजार चोवीस. ही जी योजना आहे ती दोन हजार चोवीसची आहे, परंतु राज्यामध्ये आतासुद्धा ती योजना सुरूच आहे आणि राबवणारे आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन. म्हणजेच आपण जे इंडियन ऑइल बघितलं आहे, ज्यामार्फत आपण पेट्रोल डिझेल हे भरत असतो, त्याच कंपनीने हे राबवले आहे. लाभार्थी भारतीय महिला असणार आहे आणि याची वेबसाईटसुद्धा दिलेली आहे I O C L dot com, म्हणजेच Indian Oil Corporation Limited. Free solar chulha yojana.
अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे चला सविस्तर बघूया. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर free solar chulha yojana दोन हजार चोवीस मराठी या योजनेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी लागणार आहे. अधिकृत संकेतस्थळावर गेल्यावर होम पेजवर जावे लागेल. होम पेजवर क्लिक केल्यानंतर मोफत सूर्यचूल योजना सिलेक्ट करा. यानंतर आपल्यासमोर मोफत सूर्यचूल योजनेचा अर्ज खुला होईल. अर्ज खुला झाल्यानंतर विचारलेली संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून भरावी. अर्ज भरत असताना आपल्याला विचारलेली सर्व कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहे. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक भरल्यानंतर अर्ज आपल्याला जमा करावा लागेल, म्हणजेच त्यामध्ये आपल्याला तो सेव्ह करावा लागणार आहे. अशा प्रकारे आपण मोफत सूर्यचूल योजनेच्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील करू शकतो. त्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे ते आपण खाली बघणार आहोत. तर या योजनेसाठी पात्रता निकष खालीप्रमाणे दिलेले आहे. मोफत सूर्यचूल योजनेचा लाभ फक्त आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबाला गरजू महिलांनाच मिळणार आहे. दारिद्र्यरेषेतील कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल किंवा तुमच्याकडे दारिद्र्यरेषेचा दाखला असेल तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. एका कुटुंबातील फक्त एकाच महिलेला योजनेचा लाभ घेता येणार आहे. महिलेला कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न वार्षिक अडीच लाखाच्या आत असावे. ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीसाठी अडीच लाखाची अट दिलेली होती त्याचप्रमाणे यामध्ये सुद्धा अट असणार आहे. अर्ज भरताना आपल्याला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, त्यासाठी तो उत्पन्नाचा दाखला तुम्ही आताच काढून घेणे अपेक्षित आहे. यामध्ये जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा दिलेली आहे, कोणकोणते तुमचे डॉक्युमेंट ते लागणार आहे ते बघून घ्या. महत्त्वाचे जे कागदपत्र ते संपूर्ण दिलेले आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि आधार कार्ड तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत आधार कार्ड अपडेट केले नसेल तर ते अपडेट करून घ्या, मोबाईल नंबर त्याला लिंक करून घ्या. त्यानंतर तुमचा एक पासपोर्ट फोटो लागणार आहे, बँकेचे खाते लागणार आहे, वार्षिक उत्पन्नाचा दाखला जो की तुम्हाला आताच काढून घेणार आहे, जो की तुम्हाला आताच काढून घ्यावा लागणार आहे. वरून नमूद केलेले कागदपत्र असणे आवश्यक आहे. वर नमूद केलेले कागदपत्र आपल्याकडे नसेल तर आपल्याला मोफत सूर्यचूल योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यासाठी चुलीचे प्रकार आहेत. तर ही झाली डॉक्युमेंट. आता तुम्हाला चूल तर घ्यायचं आहे, पण यामध्ये तीन प्रकार हे पडत असतात, तर कोणकोणते आहे ते सुद्धा दिलेले आहे. मोफत सूर्यचूल योजना इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या वतीने राबवण्यात येत आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनद्वारा तीन प्रकारचे सूर्यचूल दिले जाणार आहे, ते खालीलप्रमाणे. पहिला आहे सिंगल बर्नर सोलर कुकटॉप, दुसरा आहे डबल बर्नर सोलर कुकटॉप आणि तिसरा आहे डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप. हे जर तिसरं आहे डबल बर्नर हायब्रिड, यामध्ये जर एखाद्या वेळेला म्हणजे पाणी पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळा सुरू असताना काय होतं की इलेक्ट्रिसिटी जे सोलर पॅनल ते जास्त प्रमाणात तयार करू शकत नाही, त्यासाठी हे हायब्रिड असतं, म्हणजे हे इलेक्ट्रिसिटीवरती सुद्धा चालणार आहे. जर तुम्ही जर हे घेतलं तर अधिक फायद्याचं असणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन सोलर पॅनल हे भेटत असतात. तर तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर या तिसऱ्या सोलर कुकटॉपसाठी हा तुम्ही फॉर्म भरू शकता.
त्यानंतर योजनेचा नेमका उद्देश काय आहे? तर मोफत सूर्यचूल योजना एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा प्रमुख उद्देश म्हणजे प्रदूषण कमी करणे आणि गरीब कुटुंबातील गरजू महिलांना गॅस सिलेंडरसाठी ज्या अडचणी येतात त्या अडचणी दूर करणे हा आहे. सूर्यचूल योजना सूर्यकिरणावर, सूर्यप्रकाशावर काम करते. त्यामुळे गॅस सिलेंडरच्या वाढत्या किमतीमुळे गरजूंना याचा फायदा होणार आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनद्वारे तीन प्रकारचे विविध सूर्यचूल राबवण्यात आलेले आहे. यात सिंगल बर्नर, डबल बर्नर आणि डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप यांचा समावेश आहे. या योजनेद्वारे तीन प्रकारांतील एक सूर्यचूल तुम्ही घेऊ शकतात. म्हणजे हे जे तीन सोलर चुली असणार आहे यापैकी फक्त एकच तुम्ही घेऊ शकतात. त्याची वेबसाईटसुद्धा खाली दिलेली आहे. तर ही संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. कुठल्याही प्रकार तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं माहिती विचारू शकतात. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.